तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की इंस्टाग्राम कशा पद्धतीने आपण बूस्ट करू शकतो, इंस्टाग्रामच्या ॲड कशा पद्धतीने आपण बूस्ट करू शकतो. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये किंवा आत्ताच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत की फेसबुकवरती ॲड कशा पद्धतीने रन केली जाते, कारण हे दोन प्लॅटफॉर्म माझे तर खूप फेवरेट आहेत. लक्षात घ्या, तुमचा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर इन्स्टंट रिस्पॉन्स तुम्हाला डिजिटली हवा असेल तर हे दोन प्लॅटफॉर्म तुम्ही शंभर टक्के यूज करा, कारण ह्याचा रिझल्ट जो तुम्हाला मिळतो तो तुम्हाला विश्वास नाही बसणार एवढे कस्टमर तुमच्याकडे येत असतात. तर बघा, आता फेसबुकमध्ये काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, ज्या सेटिंग आहेत त्या आपल्याला करणं गरजेचं असतं. खूप बेसिक सेटिंग आहेत, जास्त पण टेक्निकल गोष्टीमध्ये मी पहिल्यांदा सांगितलं होतं की टेक्निकल गोष्टीमध्ये आपल्याला अडकायचं नाही, पण ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या करणं तर आपल्याला भागच आहे. तर बघा, फेसबुकवरती मी पहिल्यांदा जातो. फेसबुकवरती गेल्यानंतर पहिलं तर तुमचं एक पेज असणं गरजेचं आहे. पेज आणि प्रोफाईलमध्ये थोडासा फरक आहे, लक्षात घ्या. जिथं तुम्हाला ॲड फ्रेंडचं ऑप्शन येतो ते तुमचं प्रोफाईल असतं आणि एक तुम्हाला ऑफिशियल पेज क्रिएट होणं खूप गरजेचं असतं. इथं मी येतो, लक्षात घ्या, इथलं जे तुम्हाला डाव्या बाजूला दिसतंय ते माझं प्रोफाईल आहे. मी इथं प्रोफाईलवरती क्लिक करतो, हे जे आहे ते माझं प्रोफाईल आहे. आता प्रोफाईलला पण बूस्ट पोस्टचा ऑप्शन आलेला आहे. अगोदर हा ऑप्शन नव्हता, आत्ता हा ऑप्शन आलेला आहे की बूस्ट पोस्ट. इथं बघा फॉलोइंग वगैरे दिसत आहे, सगळ्या गोष्टी, डॅशबोर्ड वगैरे दिसत आहे. पण चुकूनही तुम्ही प्रोफाईलवरून तुमची ॲड बूस्ट करू नका, कारण प्रोफाईलवरून तुम्ही जर ॲड बूस्ट केली तर तुम्हाला चार्जेस जास्त पडतील, म्हणजे डबल ते ट्रिपल चार्जेस पडतील आणि पाहिजे असा रिस्पॉन्स येणार नाही, कारण हा जुना प्लॅटफॉर्म आहे, जुनं प्रोफाईल असतं आपलं. तर आपल्याला काय लागेल, तुम्हाला जर ॲड बूस्ट करायचं झाले, प्रमोट करायचं झालं तर तुम्हाला फेसबुकचं एक चांगलं पेज असणं गरजेचं आहे. माझा प्रोफाईलचा सिम्बॉल दिसतो, त्याच्यावरती मी क्लिक करतो. खाली उजव्या बाजूला बघा, मी क्लिक केल्यानंतर इथं बघा उजव्या बाजूला क्लिक केल्यानंतर इथं पेजेसचं ऑप्शन आहे. मी इथं पेजेसवरती क्लिक करतो. पेजेसवरती क्लिक केल्यानंतर जेवढे काय पेजेस आहेत जे मी बनवलेले आहेत किंवा ज्यांचं मी digital marketing करत असतो ते पेजेस इथं दिसतील आणि खाली माझे पण दोन पेजेस दिसतील, Sunny Chabukswar म्हणून. तुम्हाला तुमचं पेज क्रिएट करण्यासाठी इथं क्रिएटमध्ये जायचं. क्रिएटमध्ये गेल्यानंतर गेट स्टार्टेड, गेट स्टार्टेडमध्ये पेजेसचं नाव टाकायचं. जसं आपण फॉर्म भरतो ना तसं तुम्ही फॉर्म भरत जायचं. समजा मी बी परफेक्ट बुक नावाने पेज बनवतोय, तुम्ही तुमच्या प्रोडक्टच्या किंवा कंपनीच्या नावाने बनवू शकता. नेक्स्ट केलं, इथं मी बुक शॉप कॅटेगरी टाकली, मी क्रिएटवरती क्लिक करतो. क्रिएट केल्यानंतर तुमचं पेज जनरेट व्हायला सुरुवात होते. थोडासा वेळ घेईल ते, एक मिनटं. ओके, त्या पद्धतीने promote your product or service, create content. तुम्हाला कंटेंट बनवायचं आहे का प्रोडक्ट हे करायचं, तर मला प्रोडक्ट माझं सेल करायचं आहे, प्रमोट करायचं आहे. मी प्रोडक्टवरती क्लिक करतो आणि कंटिन्यूवरती क्लिक करतो. कंटिन्यू केल्यानंतर इथं पूर्णपणे तुमचा बायो टाकायचा आहे, वेबसाईट टाकायची, mail I D, contact number, ह्या सगळ्या गोष्टी टाकून फक्त नेक्स्ट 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 करत गेला तर तुमचं पूर्णपणे प्रोफाईल सेट होऊन जातं. तर तुमच्याकडे वेबसाईट गरजेची आहे, तुम्ही डिजिटल जाणार असाल तर त्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर तुमचं एक पेज जनरेट होईल. इझी प्रोसिजर आहे. I hope तुम्ही हे करचाल. नाही जमलं तर मी तुम्हाला म्हटलेलं आहे, खाली कॉन्टॅक्ट दिलेले आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही तुमचं पेज सेट करून घेऊ शकता किंवा विचारू शकता मला. त्या सगळ्या गोष्टी सेट झाल्यानंतर आपलं पेज कशा पद्धतीने तयार होतं मी दाखवतो. थोडंसं पाठीमागं येतोय, हे पेज तुम्ही तयार करून घ्याल. पाठीमागं आल्यानंतर इथं बघा प्रोफाईलमध्येच इथं पेजेसवरती जातो किंवा डायरेक्ट इथून तुम्हाला शॉर्टकट पण आहे. इथं आल्यानंतर बघा इथं जे तुम्हाला दिसतंय इथून डायरेक्टली प्रोफाईल टू पेज तुम्ही जाऊ शकता. मी इथं क्लिक करतो, तर हे माझं ऑफिशियल पेज आहे, जे ॲड तुम्ही माझ्या फेसबुकला कंटिन्युअसली बघू शकता. हे माझं ऑफिशियल पेज आहे. इथं पेजच्या मेनूवरती क्लिक करतो, मी माझं पेजचं प्रोफाईल ओपन करतो आहे. प्रोफाईल ओपन केल्यानंतर बॅकग्राऊंड मी दिलेले, माझे पुस्तकं दिलेली आहेत, माझा फोटो आहे तिथं. आणि खाली आल्यानंतर ह्या ॲड काय मी पिन केलेले आहेत, ज्या की कंटिन्युअसली आमच्या रन होत असतात. आता सगळ्यात जास्त माझा व्हायरल व्हिडिओ इथं दिसेल तुम्हाला, one point three million views आहेत त्याला. आणि आम्ही असं कंटिन्युअसली पोस्ट पण टाकत असतो. <coughs> कंटिन्युअसली पोस्ट यासाठी टाकायच्या जेणेकरून तुमचं पेज ॲक्टिव्ह राहतं. आपण बऱ्याच वेळा काय होतं, एक पोस्ट टाकतो आणि महिनाभर किंवा पंधरा दिवस त्याच्याकडे पाहत नाही. लक्षात घ्या, इंस्टाग्रामचे किंवा फेसबुकचे अल्गोरिदम असे, तुम्ही पोस्ट नाही टाकले तुमचं अकाउंट डाऊन होत जातं, अकाउंटच्या रीच डाऊन होत जातात. त्यामुळे डेली एक पोस्ट कंपल्सरी आपलं असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या अकाउंटच्या रीच वाढतील. इथं खाली आल्यानंतर बघा, हे काय पिन केलेले मी व्हिडिओज आहेत. आता फेसबुकवरती कशा पद्धतीने आपण बूस्ट करू शकतो, दोन पर्याय आहेत. एक, तुम्ही डेस्कटॉपला जाऊन ॲड्स मॅनेजर म्हणून फेसबुकच्या ॲड्स मॅनेजरमधून तुम्ही कॅम्पेनिंग लावू शकता, किंवा दुसरा पर्याय आहे दुसरा पर्याय हा आहे की तुम्ही डायरेक्टली फेसबुकवरती येऊन इथून बूस्ट ॲड करू शकता. मी सोपा पर्याय सांगतो, इथून बूस्ट केलं तर रिस्पॉन्स तुम्हाला तेवढाच मिळतो. आता तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये ॲड लावायचे असेल, मोठं कॅम्पेनिंग करायचं असेल तर तुम्ही फेसबुकच्या ॲड्स मॅनेजरमध्ये जाऊन कॅम्पेनिंग करू शकता. तो पण ऑप्शन मी तुम्हाला दाखवून देतो. आता इथं आल्यानंतर बघा, ज्यावेळेस मी माझ्या व्हिडिओवरती जातो, हा व्हिडिओ बघा, इथं मी डिस्क्रिप्शन टाकलेले आहेत, टॅग दिलेले आहेत, सगळ्या काही गोष्टी मी इंस्टाग्रामचा व्हिडिओ पोस्ट करताना ज्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत त्याच गोष्टी इथं फॉलो करायच्या. तिथं बघा माझ्या कमेंट्स आहेत, आम्ही कमेंटला कंटिन्युअसली रिप्लाय देतो. कमेंट्सला रिप्लाय देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे इम्प्रेशन वाढतात पेजवरती. इम्प्रेशन म्हणजे काय, जेवढं तुम्ही रिप्लाय देसाल तेवढ्या कमेंट येतात आणि तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त इंस्टाग्राम प्रमोट करतं, वरती दाखवतं. इथं आल्यानंतर बघा बूस्ट पोस्टचा ऑप्शन आहे. जसा तुम्हाला इंस्टाग्रामला बूस्टचा ऑप्शन दिसला तसाच फेसबुकला दिसला. रिझन त्याच्या पाठीमागं आहे की फेसबुक आणि इंस्टाग्राम याची कंपनी एकच आहे, ह्याचा ॲड्स मॅनेजर एकच आहे. इथं बूस्ट अगेनवरती मी क्लिक करतो. बूस्ट अगेनवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने इंटरफेस आपला ओपन होईल. तर या पद्धतीने आपला इंटरफेस तयार होतोय, दिसतोय तुम्हाला. तिथं बघा ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, automatic, get message, get more video views. तर आपल्याला काय पाहिजे, मी प्रत्येक वेळेस म्हणतो की मेसेज पाहिजेत आपल्याला. मेसेज पाहिजे म्हणून मेसेजवरती क्लिक करतो. सेटिंग व्यवस्थित करायची, एक जरी सेटिंग चुकली तर आपल्याला रिस्पॉन्स येणार नाही. मॅसेंजरला तर डिफॉल्ट मेसेज आपला येणारच आहे, पण त्याचबरोबर इथं ऑप्शन दिलेले आहेत, कारण मॅसेंजर हे कंपल्सरी आहे. इंस्टाग्रामला पण मेसेज आणि व्हॉट्सअपला पण मेसेज, ह्याचे मॅक्झिमम मेसेज व्हॉट्सअपला येतात आपले, त्याच्यामुळे इथं व्हॉट्सअप मी ऑन ठेवलेले आहे. इथं welcome message तुम्ही देऊ शकता एडिटमध्ये जाऊन की तुम्ही आमचं पुस्तक घेतल्याबद्दल धन्यवाद, किंवा डिफॉल्ट काय त्यांनी दिलेले आहेत मेसेज, इथं तुम्ही मेसेजेस ॲड करू शकता. हे दिलेलं आहे की हाय सनी प्लीज, म्हणजे या पद्धतीने तुम्ही हे मेसेज इथं सेट करू शकता आणि सेव्ह बोलायचं. तिथं welcome message आहे, ज्यावेळेस तुमच्या ॲडवरती क्लिक केलं जाईल त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस कस्टमरला ॲटोमॅटिकली हा मेसेज डिलिव्हर्ड होणार आहे. त्यानंतर खाली येतो, खाली तुम्हाला ऑडियन्स ऑप्शन दिलेलं आहे. जसं इंस्टाग्रामला ऑडियन्स सेट केली तसं तुम्ही इथंही ऑडियन्स सेट करू शकता. तिथं बघा digital marketing जी इंस्टाग्रामला ऑडियन्स आपण सेट केली ती इथं पण आलेली आहे. मी आधीच सांगितलं होतं की दोन्हीचं कनेक्शन आहे, त्यामुळे इथं पण आलेले. तुम्हाला वाटतं इथं लोकल एरियामधली पाहिजे तर लोकल एरिया घेऊ शकता. प्रोफाईलला व्हिजिट करायचं तर प्रोफाईलला व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही जे टार्गेट केलेले त्या टार्गेटला आपण करू शकता किंवा इथून क्रिएट न्यू पण करू शकता. जसं आपण इंस्टाग्रामला ऑडियन्स क्रिएट केली तशी इथून पण क्रिएट न्यू ऑडियन्स करू शकता. सेम इंटरफेस आहे, काही फरक नाही आहे त्याच्यामध्ये. तर इथं ऑडियन्सवरती जास्त वेळ न घालवता आपण पुढं जाऊया. इथं बजेट आहे. बजेटमध्ये बघा तुम्हाला जे डेली बजेट लावायचं तुम्ही इथून चूज करू शकता. आता मी काय करतो, मॅक्झिमम सुरुवातीला मी तीनशे रुपयाचं बजेट लावलेलं आहे किंवा एक मिनिमम बजेट लावून बघू. तीनशे रुपये टू डेजसाठी लावलं तर तुम्हाला रिझल्ट खूप छान येतो. टू डेजसाठी लावलेलं आहे मी बजेट. त्यानंतर मी इथं खाली येतो. खाली आल्यानंतर बघायचं व्यवस्थित सेट आहे का, ॲड रन किती दिवस होईल तर दाखवले सव्वीस जुलैपर्यंत ॲड रन होणार आहे. त्यानंतर इथं फंड नसेल तर फंड ॲड करायचा आणि इथं बूस्ट पोस्टचं ऑप्शन आहे, इथं जाऊन तुम्ही बूस्ट करू शकता. एकदा बूस्ट झालं की तुमच्या ॲड रिव्ह्यूमध्ये जाते. मी इथं बूस्ट करतोय. इंस्टाग्रामचे ॲड इन्स्टंट बूस्ट होते, दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमचे ॲड रनचा व्हायला सुरुवात होते. पण जे फेसबुकचे ॲड फेसबुकची ॲड तुमचं एक, एक ते दोन तास रिव्ह्यूसाठी घेते. दिसते क्रिएटिंग ॲड, इथे ॲड आपली क्रिएट होत आहे आणि क्रिएट झाल्यानंतर ती ॲड जाणार आहे रिव्ह्यूमध्ये आपली. ओके, तर ॲड आपली आता रिव्ह्यूमध्ये गेलेली आहे. तुम्ही बॅक येऊ शकता. आता हे तर झालं बूस्टिंग. आपण फेसबुकचं पण बूस्टिंग पाहिलं, इंस्टाग्रामचं पण बूस्टिंग पाहिलं, पण ह्याचं रिस्पॉन्स कुठं बघायचं, ह्याचे रिपोर्ट कुठं बघायचे हे पण आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. एक तुम्ही फेसबुक डेस्कटॉपला जाऊन डायरेक्टली रिपोर्ट बघू शकता, पण लॅपटॉप तुम्ही सगळीकडे वागवू शकत नाही. त्यासाठी ॲप आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं आयफोन असेल तर तुम्हाला ॲड्स मॅनेजरचं ॲप आहे आणि जर तुमचा अँड्रॉइड असेल तर मेटा बिझनेस. तिथं ॲड्स मॅनेजरवरती जातो. ॲड्स मॅनेजरवरती जेवढ्या का ॲड मी आत्ता केलेले आहेत बघा, आत्ता ॲड लावलेले आहेत आपण, हे रिव्ह्यूमध्ये आहे, ही प्रिपेअर होते ॲड दिसते, आत्ता आपण ॲड लावलेले आहेत. तर ॲड तुम्हाला इथं दिसतील. इथं आल्यानंतर पण एक सेटिंग करणं गरजेचं आहे. बघायचं आपण व्यवस्थित ॲड लावलेली आहे का. इथं जाऊन तुम्ही तीन डॉटवरती क्लिक करू शकता. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर एडिटमध्ये जायचं. एडिटमध्ये सगळं बघायचं व्यवस्थित आहे का, आपण जसे ॲड लावलेले आहेत. इथं शो मोरवरती क्लिक केल्यानंतर खाली ऑप्शन येतो बघा. शो मोरवरती केल्यानंतर ऑडियन्स, ऑडियन्सवरती परत इथं क्लिक करायचं आणि ऑडियन्स व्यवस्थित सेट झालेली आहे का बघणं खूप गरजेचं आहे. कधी कधी डिफॉल्ट ऑडियन्स ते घेतं. बघा इथं ऑडियन्स इंडिया आलेले, तर मला इंडिया नको आहे, मला काय पाहिजे, महाराष्ट्र पाहिजे, म्हणून मी इथं ऑडियन्स चेंज करतो. इथं मी महाराष्ट्र करतो. म्हणून एडिटमध्ये जाऊन एकदा चेक करणं खूप गरजेचं आहे आपल्याला. महाराष्ट्र, ओके ओके सिलेक्ट केलं. त्यानंतर इथं एज ग्रुप मला काय पाहिजे, एज ग्रुप मला पंचेचाळीसपर्यंत पाहिजे, तर एज ग्रुप मी पंचेचाळीसपर्यंत सिलेक्ट करतो.
Done. Gender all. Languages जे आहेत, जसं तुमचं प्रोडक्ट कोणतं आहे त्याच्यावरती डिपेंड करतं, तुम्ही लँग्वेजेस इथं सिलेक्ट करू शकता. तुम्हाला वाटतं की माझं सेमिनार असेल, माझे पुस्तक असतील, माझं प्रोडक्ट असेल, या पर्टिक्युलर लोकांपर्यंतच पोचलं पाहिजे. जसं माझं पुस्तक आहे मराठी आहे, म्हणून मी इथं काय केलं, ॲड लँग्वेजवरती जाऊन मला फक्त मराठी ऑडियन्सपर्यंत पोचायचं आहे तर इथं मी मराठी सिलेक्ट करू शकतो आणि सेव्ह म्हणू शकतो. पण तुमचं जर प्रोडक्ट लँग्वेजेसवरती डिपेंड नसेल तर तुम्ही ऑल लँग्वेजेस ठेवू शकता. महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये राहणारे जेवढे काय भाषिक आहेत त्या सगळ्यांपर्यंत तुमचं प्रोडक्ट पोहोचू शकतं आणि फक्त पब्लिश बोलायचं. ओके, अपडेट झालेलं आहे आपलं आणि बॅक यायचं. तर या पद्धतीने आपलं ॲड इथं अपडेट झालेले आहेत आणि इथं तुमचे रिपोर्ट दिसतात, इथं तुमचा परफॉर्मन्स दिसतो. इथं दिसते तुम्हाला की मॅसेज कन्व्हर्जन आता चालू व्हायला लागलेले आहेत. तर या पद्धतीने आपण आपले ॲड बूस्ट करू शकतो आणि इथं आपले रिपोर्ट बघू शकतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फेसबुकच्या ॲड्स मॅनेजरवरून कॅम्पेनिंग कसं लावलं जातं. बूस्टिंग तर आपल्याला इथूनच करायचं आहे, पण एखाद्याला वाटतं की नाही मला डिटेलमध्ये कॅम्पेनिंग लावायचं आहे, डिटेलमध्ये माझं प्रोडक्ट सेल करायचं आहे, तर कॅम्पेनिंग पण कसं लावलं जातं ह्याचा ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला दाखवून देतो. तो आपण डेस्कटॉपवरती व्यवस्थित बघू शकतो. I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. Be perfect, let's begin.